गेल्या दोन महिन्यापासून नगरपालिकेच्या पाणी योजनेचे जे नळ आहे, वाल आहे, त्या वालचं पाणी भर मार्केटमध्ये फे पूर्ण त्या ठिकाणी पसरत आहे. दोन महिन्यापासून एका नगरपालिका दुर् दुर्लक्ष आहे. छोटे छोटे लोकांनी व्यापार कसं करायचं, रस्त्यावर कसं बसायचं, आज एका एका थेंबाला लोक परेशान आहेत.
त्यांना आणून देणार आहे आम्हाला.
मात्र मात्र हजार लिटर पाणी या ठिकाणी वाया जात आहे. याच्याकडे नगरपालिकेने तात्काळ लक्ष घालावे मागणी आमची बहुजन विकास साहेब यांची आहे. कारण तुम्ही दहा रुपयाची क पट्टी यांच्याकडून घेतात, कराची पट्टी घेता आणि रस्त्यावर येऊन बसता तुम्ही दहा रुपये घेता, मात्र तुम्ही सोय देत नाही. दोन महिन्यापासून हे म्हातारी सांगत आहे, आमची आजी सांगत आहे जाऊन नगरपालिकेला, सगळे नगरपालिकेचे लोकच सांगत आहेत, छोटे छोटे व्यापारी सांगत आहेत, मात्र नगरपालिकेला बघायची भूमिका आहे. नगरपालिकेला पाणी वेस्ट करायचं का, वाया जाऊ द्यायचं का? अहो साहेब, एक साधा टो छोटासा टमटम पाण्याचा घ्यायचा असला दोनशे रुपये लागतात. आज हजार लिटर पाणी वाया जात आहे नगरपालिकेच्या कर भरा जनतेने आणि पाण्या वाया वाया घालायचं नगरपालिकेने. हा प्रकार या ठिकाणी चालू आहे. म्हणून मग नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही याकडे दुर्लक्ष करू नका, लक्ष घालून तात्कालिक वाल बंद करून तुम्ही पाणी वाचवा ही विनंती करतो. जय.